राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेची जशी जशी निवडणूक जवळ येते तशी तशी तिकिटासाठी म्हणा किंवा उमेदवार मिळवण्यासाठी खासदारांची किंवा उमेदवारांची नेत्यांची धावपळ होताना दिसते. त्यामध्ये आज उद्धव ठाकरे गट शिवसेना असेल आणि शिवसेनाच एकनाथ शिंदे गट ह्या दोन्ही गटांच्या उमेदवारांची नावं जाहीर होण्याची आज शक्यता आहे. मला वाटतं दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत ही नावं जाहीर होतील. त्यापूर्वी आपण संभाव्य उमेदवार म्हणजे 99% म्हणू शकतो, कारण ह्याच्या पाठीमागे आपण एकदा भाजपचा पण व्हिडिओ बनवला होता ज्याच्यामध्ये आपण संभाव्य उमेदवाराची नावं जाहीर केली होती. ऑलमोस्ट 99% ती यादी एकदम परफेक्ट होती आणि ती यादी त्याच यादीची नावं पुन्हा जाहीर झालेली आपल्याला बघायला मिळाले. तर आज देखील आपल्याकडे एकनाथ शिंदे गट असतील किंवा उद्धव ठाकरे गट असतील ह्यांच्या उमेदवारांची यादी आपल्याकडे आलेली आणि संभाव्य उमेदवार आहेत, परंतु हेच उमेदवार असतील 99%पर्यंत. ठीक आहे, तर आपण ते उमेदवार कोणकोणते आणि त्यांचा मतदारसंघ कुठला आहे तो बघूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना मावळमधून तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे आणि ते मावळचे उमेदवार असतील खासदार. आणि मावळ नंतर संजय मंडलिक कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज यांना काँग्रेसकडून तिकीट दिलेलं आहे, तर त्यांच्या विरोधात संजय मंडलिक हे उभे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर राजू पारवे हे रामटेकमधून उभे राहतील शिंदे गटाकडून आणि पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरण, त्या प्रकरणामध्ये राजीनामा वगैरे झालेलं ते संजय राठोड हे वाशिम यवतमाळमधून उभं राहायची दाट शक्यता आहे आणि त्यांच्या नावाची तसं वर्णी लागलेली असं आपण म्हणू शकतो. प्रताप सरनाईक हे ठाण्यामधून लढतील. ठाण्यामध्ये त्यांचा विरोधी असतील आपले ठाकरे गटाचेच राजन विचारे. आता या दोघांची लढतमध्ये नक्की काय होणार आहे तुम्हाला कळेल ते. त्याच्यानंतर कल्याण डोंबिवलीमधून श्रीकांत शिंदे. आता श्रीकांत शिंदेच्या विरोधामध्ये ठाकरे गटाकडूनच आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे किंवा या ठिकाणी आदित्य ठाकरे हे देखील उभं राहून इथली लढत रंगत करू शकतात असं बोललं जाते. पण आता नक्की तिथं कोण उभा राहणार हे आपल्याला येणाऱ्या काळातच बघावं लागेल. त्याच्यानंतर राहुल शेवाळे. राहुल शेवाळेसाठी एकनाथ शिंदे यांनी ती जागा मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि त्यांची ती जागा फायनल झाल्याचं जवळपास निश्चित झालेले आहे. तर राहुल शेवाळे हे दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणावरनं आपली उमेदवारी देऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, ठाकरे गटाचे उमेदवार संभाव्य उमेदवार आहेत अरविंद सावंत आहेत मुंबई दक्षिणचे. त्याच्यानंतर अनिल देसाई आहेत मुंबई दक्षिण मध्य, म्हणजे राहुल शेवाळेंचे विरोधक म्हणू शकतो आपण, ठीक आहे. आणि अमोल कीर्तीकर, गजानन कीर्तीकर यांचे मुलगा गजानन कीर्तीकर हे काही दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे गटामध्ये गेलेले आणि अमोल कीर्तीकर त्यांचा मुलगा हे उद्धव ठाकरे गटाकडून मुंबई उत्तर पश्चिम या विभागातून उभं राहायची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर नंतरचा उमेदवार आहेत हातकणंगलेमध्ये. हातकणंगलेमध्ये बोललं जात होतं की स्वाभिमानी संघटनेला बाहेरून पाठिंबा देणार, तर या ठिकाणी राजू शेट्टी यांच्या नावाची चर्चा आहे. मावळमध्ये संजोग वाघेरे हे उद्धव ठाकरेंची लिस्ट आहे. मावळमध्ये संजोग वाघेरे आणि आपण एकनाथ शिंदे गटाकडून आपण सांगितलं होतं की आपले श्रीरंग बारणे हे मावळ या ठिकाणावरून उभे राहणार, तर यांना संजय बारणे विरुद्ध संजोग वाघेरे ह्या दोघांची लढत होऊ शकते. तर या ठिकाणावरनं कोण जास्त, कुणाचं जास्त चांगलं पारडं आहे किंवा जड कोणाचं पारडं आहे ते मला कमेंट करून सांगा की या ठिकाणी कोणाचा नंबर लागेल. त्याच्यानंतर ठाकरे गटाचे दुसरे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाघचौरे शिर्डीमधून आणि याच ठिकाणावरनं राज ठाकरे देखील ह्या जागेसाठी अडकून बसलेले आहेत आणि मला वाटतं सदाशिव लोखंडे हे एकनाथ शिंदे गटाचे आहेत शिर्डीमधून. तर या जागेवरून आता बराच पेच सुरू आहे, पण उद्धव ठाकरे गटाचं उमेदवार फायनल झालेत भाऊसाहेब वाघचौरे हे यांना शिर्डीतून जागा देण्याची शक्यता आहे. ठाण्यामध्ये राजन विचारे, मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रताप सरनाईक यांच्या विरोधात राजन विचारे हे उतरणार आहेत. आणि मुंबई उत्तर पूर्व ईशान्यमध्ये संजय दिना पाटील यांच्या नावाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्याच्यानंतरचे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत विनायक राऊत, रत्नागिरी सिंधुदुर्ग. आपला गड कायम राखतात का ते बघणं इम्पॉर्टंट आहे. अनंत गीते रायगडमधून उभे राहण्याची शक्यता आहे ठाकरे गटाकडून. आणि सांगलीची जागा ही जवळपास निश्चित झालेली आहे चंद्रहार पाटलांची. सांगलीमध्ये आता बराच पेच सुरू आहे की चंद्रहार पाटलांच्या जागेवरनं काँग्रेस नाराज आहे आणि आम्ही प्रचार करणार नाही किंवा आम्ही <laughs> सभांना वगैरे जाणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतलेली काँग्रेसनं. तर आता ते बघावं लागेल नक्की काय होतंय ते. त्याच्यानंतर ठाकरे गटाचे नंतरचे उमेदवार आहेत संजय जाधव, परभणी. परभणीतनं संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात येते. त्याचबरोबर महायुतीकडून महादेव जानकर यांच्या नावाची देखील चर्चा आहे, पण महादेव जानकर यांची बारामतीमध्ये देखील चर्चा आहे. आता नक्की महादेव जानकर परभणीमधून लढणार की बारामतीमधून लढणार हे एक दोन दिवसामध्ये आपल्याला क्लिअर होईल. एक दोन दिवस कशाला, आज किंवा उद्याच क्लिअर होईल. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, हे क्या हो गया म्हणजे ठाकरे, मला ना ह्या उमेदवाराचं आजपर्यंत कन्फ्युजन क्लिअर नाही झालं. तुमचं झालं असेल तर सांगा मला. पण चंद्रकांत खैरे कधी कधी एकनाथ शिंदे गटामध्ये जातात, कधी कधी अजित पवार गटामध्ये जातात, कधी उद्धव ठाकरे गटामध्ये असतात. नक्की हा व्यक्ती हाय कुठल्या गटात त्याचा अजून कुणाला कन्फ्युजन क्लिअर नाही झालं. म्हणजे आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी बातमी बघितली की आज चंद्रकांत खैरे अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.
एकनाथ शिंदे यांच्याकडून अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आणि तिथून उमेदवारी देणार. आता ठाकरे गटाचे मध्ये पण चंद्रकांत खैरे आहेत. नक्की विषय काय? नाही, ठीक आहे, ते चंद्रकांत खैरे आणि ते शिवाजीराव अडसूळ होते. ओके, शिवाजीराव ते होते आपले. चंद्रकांत खैरे छत्रपती संभाजीनगरमधनं होणार आहेत. ओमराजे निंबाळकरांना जसं सभेमध्येच पाठीमागे सांगितलेलं, धाराशिवमधून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती uddhavthackeray आणि हे एकनाथ शिंदे यांची उमेदवारी. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या आणखी आहेत नरेंद्र खेडेकर बुलढाणामधून, संजय देशमुख यवतमाळ वाशिम, संजय देशमुख यवतमाळ वाशिम म्हणजे आपले ते हे होते ना पूजा गायकवाडच्या आत्महत्या प्रकरणात, काय नाव यांचं, एक मिनिट आपण सांगूया तुम्हाला, संजय राठोड, संजय राठोड विरुद्ध संजय देशमुख, संजय राठोड विरुद्ध संजय देशमुख या दोघांची लढत होणार आहे. नागेश पाटील आष्टीकर यांना हिंगोलीची जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. हिंगोलीमधून आता नागेश पाटील यांचे विरोधक आहेत आणि त्याच्यामुळं ही देखील मोठी लढत निर्माण होऊ शकते. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या उमेदवारांमध्ये तुम्हाला कुठला उमेदवार जड चांगला वाटतोय आणि कुठला उमेदवार निवडून येऊ शकतो असे तुम्हाला वाटतंय, तर मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. जय शिवराय, जय मल्हार. मित्रांनो, परत एकदा मी हा म्हणजे सुरू करतोय की ही संभाव्य यादी आहे. मेन यादी आज एकनाथ शिंदे गटाची पण आणि एक उद्धव ठाकरे गटाची पण असं सांगितलं जात होतं की सामना या वृत्तपत्रातून जाहीर करण्यात येईल. पण त्याच्यामध्ये पण मला काय वाटतं माहिती आहे का, की सामना वृत्तपत्रातून यासाठी जाहीर करण्यात येईल की बरेचसे लोक ते विकत घेतील आणि त्याच्यामुळे त्याचा खप वाढेल आणि त्यातून थोडेफार काय पैसे येतील ते आपल्या इलेक्शनला कामाला येतील, असं हा एक दृष्टिकोन असू शकतो. नाहीतर मीडियावरती येऊन त्यांना ते जाहीर करू शकतात ना. सामनाच्या पेपरमधनं जाहीर करायची काय गरज आहे? आणि हे पण तुम्ही मला सांगा कमेंट करून की नक्की हा काय विषय आहे की पेपरमधून आम्ही जाहीर करणार आणि ते पण आमच्याच पेपरमधनं. तर आणि एकनाथ शिंदे देखील यांचा देखील आज यादी जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा पुन्हा एकदा. जय शिवराय, जय मल्हार.